Agro solutions मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. आजची तारीख आहे 15 जून आणि 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण आल्याचे बाजारभाव याविषयी थोडंसं बोलणार आहोत. आल्याचे बाजारभाव जे चालू असलेले छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले जे कालचे जे सौदे झालेले आहे त्या सौद्याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 11,500 रुपये प्रति क्विंटल आल्याचे सरसकट म्हणजे आपलं जुना जो आले आहे त्याचे 11,500 रुपये प्रति क्विंटल या दराने काल बाजारभावामध्ये म्हणजे सौदे झालेले आहे, व्यापाऱ्यांनी सौदे केलेले. आणि नवीन आल्याचे हे सौदे वेगळ्या पद्धतीचे झालेले ते झालेले शेतकरी मित्रांनो 2-2.5-3 हजारपर्यंत नवीनचे सौदे झालेले. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आता बाजारभाव हे चढतीच्या दिशेनं आहे आणि आता प्लस हे बाजारभाव सुरू आहे सध्या 11,500 रुपये प्रति क्विंटल ते 12,000 रुपये प्रति क्विंटल हे सुपर आल्याचे रेट हे सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, पाऊस काळ चालू आहे, बऱ्याचशा ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी उर्वरित पावसाची अजून समजा बाकी आहे की बा पाऊस पडेल. काही ठिकाणी पाऊस चांगला झाला, काही ठिकाणी पाऊस अजून बाकी आहे. त्याच अनुषंगाने आपण आज हे बघणार आहोत की बाजारभाव हे कसे राहील आणि पाणी जितका जास्त पडेल तितके बाजारभाव हे प्लस होण्याची शक्यता असते. कारण की बऱ्याचशा गोष्टीमुळे म्हणजे जास्त पाऊस असल्यामुळे पाहिजे तेवढा आले हे हार्वेस्ट होत नाही आणि त्या अनुषंगाने मार्केटमध्ये बाजारभाव हे वाढीव राहत असतात. शेतकरी मित्रांनो, ज्या वेगवेगळ्या भागामध्ये आल्याचे जे दर चालू आहे त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला एक अंदाजा मिळतो की बा चालू असलेले लोकेशनमधले वेगवेगळ्या लोकेशनचे काय भाव चालू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा आपला आता खोडव्याचा प्लॉट आहे, 100% हा याचं जर्मिनेशन झालेलं आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर ग्रीनरी वगैरे आपण याला अजून फवारणी वगैरे काही घेतलेलं नाही आहे सध्या तरी. बघू भविष्यात फवारणीचे त्याचं आपण शेड्यूल हे करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.